राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
शिवश्री मित्रमंडळ आयोजित गणेशोत्सवाचा समारोप मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. भक्तिमय वातावरणात झालेल्या धार्मिक, विविध व सांस्कृतिक कार्यक्रमानंतर वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांच्या तालावर तरुणाईने मनसोक्त नृत्य करत वातावरण दुमदुमले. महिला वर्गानेही उत्स्फूर्त सहभाग नोंदवत मंगलमय रंग भरला. यावेळी पनवेलचे माजी नगराध्यक्ष सुनिल घरत उपस्थित होते. त्यांनी गणरायाच्या चरणी साकडे घालत सर्वसामान्य जनतेला आवश्यक त्या सर्व सुविधा जनतेला मिळाव्यात, सर्वांनी एकतेने गुण्यागोविंदाने सर्व राहतील व पनवेल शहर व परिसराचा सर्वांगीण विकास व्हावा, तसेच समाजात ऐक्य, सौहार्द व आरोग्य नांदो अशी प्रार्थना घरत यांनी केली. वडिलांकडून खूप काही अनुभव शिकायला मिळाले. स्वभावातून जोडलेली माणसे हे मी जपण्याचा प्रयत्न करेल व अजून त्यात वाढ करेल. जनतेच्या अत्यावश्यक गरजा पूर्ण व्हाव्यात, महिला सक्षम व्हाव्यात ही गणरायाला प्रार्थना करत त्यासाठी प्रयत्न करण्याचा मानस ॲडव्होकेट शिवानी घरत यांनी व्यक्त केले. शिवश्री मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्सवाचे नियोजन करीत शिस्तबद्ध मिरवणूक काढली. गणेशोत्सवाचे औचित्य साधून सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक एकात्मतेचा संदेश देण्याचा प्रयत्न या मंडळाने यशस्वीपणे केला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, न्यू पनवेल.
गेली अनेक वर्ष, हे आमचं 43वं वर्ष आहे. शिवश्री मित्रमंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव आम्ही 43 वर्ष हा साजरा करत आहोत. त्या मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक कामं आम्ही करत असतो. या कामामध्ये विद्यार्थ्यांचं गुणगौरव सोहळा, विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव देणं, महिलांना जे कलागुणांना वाव देणं, विविध अनेक स्पर्धा आम्ही त्या निबंध स्पर्धापासून वक्तृत्व स्पर्धा सुद्धा असे आयोजित करतो, चित्रकला स्पर्धा आयोजित करतो. असे अनेक कार्यक्रम लहान मुलांसाठी, महिलांसाठी व युवकांसाठी आम्ही करत असतो.
या आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे श्री गणेशाचा. आपल्या पनवेलकर जनतेसाठी, आपल्या ऑफिसचं नातेवाईक आणि ज्या सेवा देणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी काय मागणं मागा?
पनवेलच्या जनतेसाठी आता पाऊस तर खूप झालेला आहे. रस्ते चांगले व्हावेत, सगळ्यांना सुखसोयी चांगल्या मिळावेत. महापालिकेच्या मार्फत लवकरच बससेवा, परिवहन सेवा आयोजन करण्यात आहेत असं आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पेपरला आलेले आहे की बससेवा या पुढील वर्षामध्ये व्हावी आणि रस्ते चांगले व्हावेत, सुखसोयी चांगल्या मिळाव्यात. हे आमचे जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत, नवीन पनवेलचे नागरिक आहेत, पनवेलचे नागरिक आहेत, गुन्हागुन्हे सगळे राहिले पाहिजेत, भांडण तंटा कुठले वादविवाद नसावेत, शांतता, सुखसोयी समृद्ध मिळावं. आणि जे जे इच्छुक आहेत, नोकरीसाठी इच्छुक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, जे उद्योजक इच्छुक आहेत, येणारे एअरपोर्ट आहे, येणारा आणखी उपक्रम आपल्या पनवेलमध्ये येत आहेत, तर त्यामध्ये त्यांना प्राधान्य मिळावं आणि पनवेलच्या जनतेला बाहेर नोकरी मला मागायला जावायला लागली नाही पाहिजे अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
या भव्य दिव्य आयोजनात अनेक हात जोडले गेलेले होते. या जोडलेल्या हातांना ऊर्जा कायमस्वरूपी राहण्यासाठी त्यांच्यासाठी गणेशाकडे काय मागणी कराल आणि ही ऊर्जा भविष्यात कशा प्रकारे टिकून राहील?
गणेशोत्सव साजरा करत असताना तिथले रहिवासी, व्यापारी, बिल्डर्स आहेत, गॅरेजवाले आहेत, अनेक दुकानदार आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य केले. हा एकट्या आमच्या शिवसेना मित्रमंडळाचा करत असताना सुद्धा नुसतं मित्रमंडळाचा नाही तर सार्वजनिक उत्सव म्हणून आम्ही साजरा करतो आणि या उत्सवाच्या माध्यमातून सगळ्यांचा आम्हाला सहभाग मिळतो. जे काही सहभाग देत आहेत, जे देत नसतील त्यांना पण समृद्धी मिळावी आणि जे देणार आहेत त्यांना सुद्धा सुख समृद्धी मिळावी अशी मी विनंती करतो. त्यांची सुद्धा भरभराट व्हावी अशी विनंती.
आई, काय सांगाल की आज स्थानिक निवडणुकीसंदर्भात?
निवडणुका महापालिकेच्या लवकरच होतील, लवकर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी कधी होते ते निवडणूक आयोगाने आपल्याला कळेलच. पण निवडणूक होताना हे गणेशोत्सव मंडळ आम्ही करतो हे निवडणुकीपुरतं नाहीये. मी ज्यावेळेला नगरसेवक पण नव्हतो तेव्हापासून गणपती उत्सव साजरा करतो, क्रिकेट, नवरात्र वगैरे सगळ्या मंडळाच्या माध्यमातून साजरा करतोय. पण येणारी निवडणूक आहे ती शांततेत पार पडावी आणि परमेश्वरांनी आशीर्वाद द्यावा हीच अपेक्षा.
महिलांसाठी सध्या तर म्हणावं आपण आपल्या मंडळातर्फे बरेच आपण प्रोग्राम घेतलेले आहेत, वर्षभर आपण घेत असतो. तर अजून येत्या काळात जसे म्हणणं गेलेलं आहे की एअरपोर्टसाठी नोकरी भेटावी, महिलांना रोजगार भेटावा, महिला सक्षम झाले पाहिजेत, कोणासमोर हात पसरवण्याची वेळ नाही आली पाहिजे, हीच देवाचरणी प्रार्थना.
पिताश्री काय घ्याल आणि गणपती चरणी त्यांच्यासाठी काय मागाल, जनतेसाठी काय मागाल?
पिताश्रींकडून एवढ्या वर्षांचा त्यांचा अनुभव मला भेटत आहे. मला कुठे इतर ठिकाणी मागणं न मागता मला त्यांच्याकडे सगळं काय भेटत आहे. तर ह्याचप्रमाणे येत्या पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी जी लोक जोडून ठेवलेली आहे त्यांच्या स्वभावामुळे, त्यांच्या ज्या कर्तृत्वामुळे, तीच मी लोक जपण्याचा प्रयत्न करीन आणि अजून लोक जोडण्याचा प्रयत्न करीन.
जनतेसाठी आपल्या मार्फत काय आवाहन कराल गणेश?
जनतेसाठी जसं आता म्हणण्यात आलं की नोकरी, त्यांना राहण्याची चांगली सोय म्हणा किंवा त्यांचे जे सेफ्टी, हायजीन ह्या सगळ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, जे सर्वसाधारण लोकांच्या जनतेचं नेहमीच नेहमी मागणं आलेलं आहे, तेच मी पूर्ण करायचा प्रयत्न करेन.